आ, वो तुम्ही पोपक शकता कोंगुटी बागा रस्त्या बागान जिप्सी मार्ट्याच्या मातो आयल्यान सिविच सेंबरा लागार वो एक आ, रस्तो नेमला लाणी एक फोन फोंड जाऊन हंगा पडला पण सेगीत पडपी पावसाक लागून माती लूज आंगा सर एदो वडला फोंड पडला हंगासर जे अधिकारी असतात डब्ल्यू डीचे तेंच्यांनी हासर बॅरिकेडींग करून हंगासर झाड लावून एक क्वेश्चन करपाचे ट्राय केला हंगासर फाटली दोन वर्सां झाली रस्ते नेमपाचे प्रमाण कमी झाले पण आता परत हे चालू झालेले असा कामाचो दर्जो किती जाला तो हेज्या वल्यान कळटा पळयात तुम्ही केदो व्हडलो फोंड हो रात्री अंदाज येणार की ते व्हडली घडणूक जावपाक शकता हांगा बागान जिप्सी माटाच्या लागसार एक व्हडलो फोंड पडला सेगीत पडपी पावसाक लागून जे सिव्ही चेंबर घातल्यात हांगासर सिवची जी पायपं असतात ती माती लूज झाला आणि ती माती लूज कारणान हो रस्ता नेमला आणि बरो खोल फोंड तयार झाला खबरदारी म्हणून आता पीडब्ल्यूडीन हांगासर बॅरिकेडिंग केला झाडां लायला पूण रातचे काय सांगू शकना रस्त्याच्या मदेगात फोंड पडल्या कारणान ह्याचा अंदाज येऊप मुश्कील असा असेच फुड्या बाकीचे जे, जे सिवेज लाईन घातल्यात कालांगूट टू मेन बागा बीच मेन ती खैतरी ते सिवेज चेंबर पासून आता लूज झाल्यात आणि हळूहळू ते मातेच्या पोंदा वचपूक लागल्यात आणि दोन वर्षां पहिली अशो खूप घडणुको घडतल रस्ते नेमताले दोन वर्षा मात्र बंद असले आता परत ते घडणुको चालू जावपाक लागल्यात आणि या कामाच्या दर्जा वयल्यान आता प्रश्न उप्रासप लागला